नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला पारंपरिक पद्धतीनं पदार्थ बनवायचे आहे. त्यासाठी आपण इथे पाव वाटी गूळ घेतले आहे, त्यापेक्षा थोडंसं कमी पाणी आपण ह्या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि गूळ जे आहे ते फक्त वितळवून घ्यायचं आहे, आपल्याला जास्त त्याची चाचणी वगैरे काहीच बनवायचं नाही. फक्त गरम झा गूळ वितळेपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि पूर्ण गूळ जे आहे ते आपल्याला वितळू द्यायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पदार्थ ह्या ठिकाणी आपण बनवत आहोत. आता गूळ चांगला वितळलेला आहे, पाहू शकता ह्या ठिकाणी एक दोन छोटे खडे आहेत ते सुद्धा लगेच वितळून जातील. आता गूळ आता ह्या ठिकाणी गूळ तर पूर्ण वितळलेला आहे, छान आपलं लिक्विड तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण अर्धी वाटी इतकं रवा टाकलेला आहे. पाव वाटी आपण गूळ घेतला होता, अर्धी वाटी आपण ह्या ठिकाणी रवा टाकलेला आहे. रव्यापेक्षा जर तुम्ही गव्हाची सोजी काढून आणलं तर त्यापेक्षा सुद्धा भन्नाट पदार्थ होतो. अशा रेसिपीसाठी तर खरं तर घरीच बनवून आपण जे गहू ओलू लावून जे सोजी काढून आणतो आणि त्यामधला जो वरती चाळून आला रवा निघतो त्यापासूनच हा पदार्थ बनवला जातो. पण आज ह्या ठिकाणी आपण बनवलेला नाही, त्याच्याबद्दल घरी जे रवा होता त्याच रव्यापासून आपण हे बनवलेला आहे. आता रवा चांगला गुळामध्ये आपला मिक्स झालेला आहे, पाहू शकता. अशा पद्धतीनं आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायचा आहे. आणि आता हे जे रवा आपण तयार केलेला आहे गूळ घालून, हे आपल्या रात्रभरासाठी असंच भिजत ठेवायचं आहे, जे पूर्ण गूळ जे आहे ते रव्यामध्ये छान मुरलं जाईल आणि चविष्ट पदार्थ बनून तयार होतो. आता ह्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी पाहू शकता अगदी छान आपला रवा जो आहे तो फुगलेला आहे आणि छान आपलं जे सारण तयार झालेलं आहे त्यामध्ये घालण्यासाठी आपण ह्या ठिकाणी काही बदाम घेतलेले आहेत, ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्या ठिकाणी काजू किंवा खोबरं खिसून घातलं तरीसुद्धा चालते, आणखीनच पदार्थ चांगला बनून तयार होईल. पण ह्या ठिकाणी मी फक्त बदामच घेतलेले आहेत. आता ह्या ठिकाणी असं मोठं मोठं कट करून थोडं आपण दरदरीत ह्याचं वाटण तयार केलेलं आहे, किंवा तुम्ही खिसून टाकलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी बदाम जे आहेत ते आपले कट करून झालेले आहेत. कट करून झाल्यानंतर जे आपण रवा आणि गुळाचं सारण बनवलं त्यामध्ये आता हे आपल्याला टाकून द्यायचे. आता बदामाचे तुकडे जे आपण करून घेतले ते टाकलेले आहे. थोडीशी आपण वेलची पावडर टाकलेली आहे. आता वेलची पावडर आणि बदाम आपल्याला चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कमी वेळामध्ये झटपट अगदी सोप्या पद्धतीनं आपण हा पदार्थ बनवत आहोत. जास्त आपल्याला ह्या ठिकाणी तयारी करायची काहीच गरज नाही. आता ह्या ठिकाणी चांगलं गूळ आणि आपलं रवा जे पूर्ण मिक्सर छान मिक्स झालेला आहे ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. आता काढून घेतल्यानंतर एक आपण ह्या ठिकाणी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण दोन पळ्या इतकं आपण ह्या ठिकाणी पीठ घेतलं आहे. अंदाज आपल्याला पदार्थ जे बनवत आहोत त्याच्या कन्सिस्टन्सीनुसार आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गरम आपल्याला तेल दोन चमचे इतकं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि टाकल्यानंतर हाताने आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर पिठाला आपल्याला थोडंसं चोळून घ्यायचं आहे, जे की आपण जे साठा टाकलेला आहे तो पूर्ण पिठाला लागला जाईल आणि वरचा जे लेअर आहे ते अगदी छान खुसखुशीत होईल. आपण तेल टाकून घेतलेलं आहे. आता पीठ तर तेलामध्ये चांगलं मिक्स झालेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे.
पीठ चांगलं मळून आपण दोन मिनिटाकरता झाकून ठेवलेलं होतं आणि पीठ चांगलं मऊ झालेलं आहे. पीठ मऊ झाल्यानंतर आपल्याला त्याचं पाच भागामध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण पाच भाग त्याचे करून घेतलेले आहेत आणि हाताने थोडंसं जसं आपण पुरणपोळीसाठी पुरण भरतो त्याच पद्धतीनं आपल्याला ह्या ठिकाणी गोळा बनवायचा आहे. आणि बोटाच्या साहाय्याने आपण थोडंसं प्रेस करत करत मो मोठं करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण जे सारण तयार केलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. व्यवस्थित भरून घेतल्यानंतर आपल्याला पॅक करायचं आहे. पॅक करते पॅक करते वेळेस व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, नाही तर जे सारण आहे ते बाहेर तेलामध्ये विरघळ सारण भरते वेळेसच आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं सर्व आपण सारण जे आहे ते व्यवस्थित भरून घेणार आहोत. ह्या ठिकाणी पूर्ण सारण भरून झालेलं आहे. अगदी छान पाहू शकता हाताने आपण असं मोठं सुद्धा करून घेतलेलं आहे. आता हे साईडला ठेवून आपल्याला गॅसवरती कढई ठेवायचं आहे, तेल गरम करून घ्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की थोडंसं आपण पाहू शकता बोटाने असं मोठं करून घेतलेलं आहे. जास्त जाड पण ठेवायचं नाही किंवा जास्त पातळही करायचं नाही, मीडियम ठेवून आपण आता हे तेल चांगलं गरम करून घेतल्यानंतर कडकडीत तेल गरम ठेवायचं नाही, गॅस अगदी मीडियम ठेवून आपल्याला चांगलं तळून घ्यायचं. गॅस फुल जर केला तर वरून तळतील आणि आतून कच्चे राहील, त्यामुळे इथं आपल्याला थोडंसं सावकाश तळून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीनं सर्व सांजोऱ्या ज्या आहेत त्या आपण तळून घेणार आहोत. अगदी छान खमंग कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत आपल्या ह्या सांजोऱ्या पण तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा एक वेळेस अशा सांजोऱ्या नक्की ट्राय करून पहा. आता पुढे तुम्हाला दाखवण्यासोबत खाण्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे आणखीन. आता फटाफट आपण सर्व सांजोऱ्या ज्या आहेत त्या तळून घेऊया. गरम गरम गुळाच्या सांजोऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. अगदी छान कुरकुरीत वरून जे लेअर आहेत ते अगदी खुसखुशीत झालेलं आहे. त्यावरती आपण एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तुपासोबत खाण्यासाठी आपली सांजुरी तयार झाली. तुम्ही एक वेळेस अशा पद्धतीने सांजुरी नक्की ट्राय करून पहा किंवा ह्या सांजुऱ्या कशा झाल्या ते सुद्धा कमेंट करून सांगा. आता या ठिकाणी एक सांजुरी तुम्हाला कट करून दाखवते. आतपर्यंत अगदी छान खुसखुशीत आणि मस्त तळलेली आहे. पाहताच तुम्हाला सुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकी चविष्ट ही सांजुरी नक्की ट्राय करून पहा. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी आहे आणि हेल्दी तितकीच आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.